M R narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये Mukhymantri majhi ladki bahin yojana म्हणजेच ई के वाय सी करण्याची अंतिम डेट म्हणजेच अठरा नोव्हेंबर, म्हणजे आता थोडेच दिवस शिल्लक राहील आहे. आणि ई के वाय सी नाही केली त्यांनाच पण या महिन्याचा हप्ता भेटला का? तर नाही, तर तुम्हाला ई के वाय सी करावीच लागेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ई के वाय सी क कशी करू शकतो, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघणार आहोत. तर तुम्हालाच मी मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो, सम व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हालाच गुगलवर जायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हालाच इथे सर्च करायचं आहे माझी लाडकी बहीण योजना. असे सर्च केल्यावर तुम्हाला लगेच दुसरं पेज ओपन होईल. त्यानंतर स्पेस ओपन झाल्यावर इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच तिथे इथे खालीच म्हणजे इथेच क्लिक करायचं आहे. इथे खाली क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच इथे बॉक्स दिसेल. त्या बॉक्समध्ये तुम्हाला लाभार्थीचे आधार क्रमांक टाकायचा आहे. इथे आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला लगेच खाली खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. तुम्हाला कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला लगेच खाली जायचं आहे. तिथे तुम्हाला संपूर्ण हे माहिती दिसेल. माहिती दिसल्यावर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. लगेच तुम्हाला इथे सगळंच ओपन होईल. इथे ओपन झाल्यावर तुम्हाला लगेच तुमच्या वडिलाच्या वडीलच्या किंवा पतीच्या तुमच्या इथे आधार क्रमांक टाकायचे नाव दिसेल. तिथे तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार क्रमांक टाकायचा आहे. तुमची ई के वाय सी सक्सेसफुल झाली आहे किंवा तुम्ही अगोदर ई के वाय सी केली असेल तर तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे असं नाव दिसेल. तर आपण या व्हिडिओमध्ये एवढंच बोलू. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.